प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. भारतामधील अतिरेकी धर्मांधवादी, जातीवादी मुद्द्यांवर अतिशय परखडपणे भाष्य करणारे, सामाजिक ज्वलंत मुद्द्यांवर चित्रपटांच्या माध्यमातून परखडपणे भाष्य करीत त्यावरती आसूड ओढणारे भारतातील अतिशय प्रतिभावान सामाजिक जाणीव असणारे दिग्दर्शक नागराज मंजुळे यांनी अनेक दर्जेदार चित्रपटांची निर्मिती करून सामाजिक मुद्द्यांवरती संपूर्ण भारतीयांचं लक्ष वेधलं. जातीवादी नफरतखोरांच्या विरोधात सडेतोड भाष्य करीत दर्जेदार चित्रपटांची निर्मिती केली. त्यापैकी सैराट सैराट हा चित्रपट भारताच्या चित्रपट इतिहासामधील एक सर्वोत्कृष्ट चित्रपटांमध्ये गणला जातो. झुंड हिंदी चित्रपट ज्यात अमिताभ बच्चनला घेऊन आणि गल्लीबोळातल्या पोरांना नायक बनवून जो झुंड चित्रपट काढला त्याची देखील चर्चा सर्वोत्कृष्ट चित्रपटांमध्ये, भारतीय चित्रपटांमध्ये होते. त्याच पद्धतीनं एक सामान्य चेहरे घेऊन दोन हजार तेरामध्ये ह्याच नागराज मंजुळे यांनी फॅन्ड्री नावाचा चित्रपट काढला. या फॅन्ड्री चित्रपटांमध्ये ज्यांना चेहरा नव्हता, ज्यांना ओळख नव्हती, अशा चेहऱ्यांना म्हणजे जब्या आणि शालू या दोन नवीन चेहऱ्यांना, पात्रांना समाजासमोर आणलं, दर्शकांसमोर आणलं. शालू शालू अर्थात राजेश्वरी खरात. ही राजेश्वरी खरात एक प्रतिभावान चित्रपट अभिनेत्री आहे, गुणी कलावंत आहे, त्याबद्दल वाद नाही, दुमत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणानं ही राजेश्वरी सतत चर्चेमध्ये येत असते. सोशल मीडियावर तिच्या बेधडक वक्तव्यांनी, सामाजिक जाणीव असणाऱ्या मुद्द्यांवरती बेधडक भाष्य करून ती अनेकांचं लक्ष वेधत राहते. आताही काल परवा तिच्या एका फोटोने सध्या महाराष्ट्रामध्ये तुफान माजवलंय. तो फोटो आहे पाण्यामध्ये डुबकी मारताना किंवा तिच्या डोक्यावरती कोणत्या तरी एका व्यक्तीचा हात आहे आणि त्याला कॅप्शन आहे बाप्तिस्माची. अर्थात ख्रिश्चन धर्मामध्ये जो पवित्र विधी मानला जातो बाप्तिस्मा, तो बाप्तिस्मा करण्याची ती विधीचा तो फोटो त्याच्यामध्ये दाखवण्यात आलेला आहे. त्या फोटोनं काहोर माजवलं. परंतु महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या जातीवादी मीडियानं, नफरतखोर मीडियानं मात्र जाणून बुजून खोडसाळ बातम्या दिल्या. राजेश्वरी खरातने धर्मांतर केलं, ती ख्रिश्चन बनली. अरे बाबांनो, जे कधी घडलंच नाही त्या बातम्या तुम्ही दाखवता कशाला? अनेक नेटकऱ्यांनी ह्या गोष्टीवरून त्या मीडियाला देखील ट्रोल केलं, राजेश्वरीलाही ट्रोल केलं. अर्थात काही जाणकारांच्या मते, जे नेटकरी आहेत त्या नेटकऱ्यांच्या मते राजेश्वरी खरात हिचे कुटुंब गेल्या चार पिढ्यांपूर्वी मनुवाद्यांच्या त्रासाला कंटाळून, हिंदू धर्मातील जातीयतेला कंटाळून, हिंदू धर्मातील धर्मांधतेला कंटाळून, हिंदू धर्मातील अनिष्ट रूढी परंपरांना कंटाळून ख्रिश्चन बनले होते. राजेश्वरीचे आजोबा ते ख्रिश्चन बनले होते आणि हा प्रकार त्यावेळेला घडलेला आहे. आमच्या ते अहमदनगर जिल्हा अहमदनगर जिल्हा ज्याला आता अहिल्यानगर म्हणतो आपण, त्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला असे शेकडो लोक ज्यांची आडनावं पूर्वाश्रमीची महार समाजातली आडनावं तुम्हाला दिसून दिसून येतील. कांबळे, जाधव, पवार, खरात ही आडनाव आपल्याला दिसून येतील. नावं त्यांची वेगळी राहतात. पीटर कांबळे, पीटर खरात ही असली त्यांची नावं राहतात. परंतु राजेश्वरी खरात हिच्याबद्दल मात्र मीडियानं खोट्या बातम्या द्यायला सुरुवात केली की ती म्हणजे त्यांनी असं दाखवण्याचा प्रयत्न केला की खरात हे आडनाव बौद्ध आहे आणि बौद्ध धर्मातून तिने ख्रिश्चन धर्माची ख्रिश्चन धर्म स्वीकारला आहे. नेटकऱ्यांच्या म्हणण्यानुसार आणखीन एका काही नेटकऱ्यांनी त्याच्यावरती एक टाकलंय, राजेश्वरी खरातच्या आजोबांनी जरी ख्रिश्चन धर्म स्वीकारला त्यावेळेला ते महार समाजामध्ये, म्हणजे ते हिंदू होते, हिंदू समाज हिंदू धर्मामध्ये हिंदू समाजामध्ये महार नावाची जात आहे, त्या महार जातीचे तिचे आजोबा होते आणि त्या मनुवाद्यांच्या त्रासाला कंटाळून त्यांनी ख्रिश्चन धर्म घेतला.
परंतु ह्या राजेश्वरीचे काका म्हणजे तिच्या आजोबाचे वडील, तिच्या बापाचे भाऊ, तिच्या वडिलांचे भाऊ यांनी मात्र आपल्या वडिलांच्या निर्णयाच्या विरोधात जाऊन ते आहेत त्याच जातीमध्ये राहिले. पुढं बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतल्याच्या नंतर ते बौद्ध बनले आणि आता सध्या ते बौद्ध भिक्खू आहेत, बौद्ध भिक्षू आहेत असं काही नेटकरांचं म्हणणं आहे. बांधवांनो, काही नेटकरांचं म्हणणं आहे की राजेश्वरी खरात आणि तिचे वडील, तिचे आजोबा हे जरी ख्रिश्चन बनले तर तिचे बहुतांश नातेवाईक हे बौद्ध आहेत. तिच्या आजोबाच्या काळात ते ख्रिश्चन बनले होते, परंतु त्या काळात लोक होते त्यांनी ख्रिश्चन न बनता महार जातीमध्येच राहणं पसंत केलं आणि पुढे बाबासाहेबांनी धर्मांतर केल्याच्या नंतर ते बौद्ध बनले. असं ह्या ठिकाणी फक्त बोलण्याचा मुद्दा इतका आहे की राजेश्वरी खरात एकूणच या सगळ्या गोष्टींवरून जे सध्या ट्रोल करण्यात आलेल्या काही सध्या जे राजेश्वरी खरातला ट्रोल करण्यात येते त्याच्यावरून नेटकरांच्या म्हणण्यावरून एकच गोष्ट आपल्याला दिसून येते की राजेश्वरी खरात ही बौद्ध नव्हती, तिचे तिच्या आजोबांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला होता. हिंदू धर्माच्या महार जातीमध्ये ते असताना तिच्या आजोबांनी ख्रिश्चन धर्म घेतलेला होता आणि त्यामुळे साहजिकच राजेश्वरी खरात ही काही ख्रिश्च बौद्ध नव्हती आणि त्यामुळे असल्या संभ्रम निर्माण करणाऱ्या बातम्या मीडियानं देऊ नये असंही नेटकरांचं म्हणणं आहे. मुळात राजेश्वरी खरात जर माझ्या मते मला जर विचारलं तर मी एवढंच सांगेन, जर राजेश्वरी खरात खरोखर बौद्ध असती, जन्मानं म्हणा धर्मानं म्हणा, ती जर बौद्ध असती आणि तिने जर बौद्ध धर्म सोडून इतर धर्म स्वीकारला असता तरी देखील आम्ही तिचे स्वागत केले असते. कारण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहिलं, भारतीय संविधानाचे ते निर्माते. त्या भारतीय संविधानानं प्रत्येक व्यक्तीला व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, धर्म स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्या भारतीय संविधानाचा पुरेपूर आदर ठेवत आम्ही राजेश्वरी खरातच्या निर्णयाचं स्वागत केलं असतं. परंतु जे आहेच नाही, म्हणजे ती बौद्ध नव्हती तरी ती ख्रिश्चन बनली, अशा ज्या खोट्या बातम्या पसरवून समाजामध्ये संभ्रम निर्माण असा संभ्रम निर्माण करण्याचा जो अश्लाघ्य प्रयत्न काही खोडसाळ मंडळी करत आहे तो थांबवावा, हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर आवाहन करतो. बाकी राजेश्वरी खरातने काय करावं काय करू नये हा त्यांच्या वैयक्तिक प्रश्न आहे, ते त्यांचं वैयक्तिक स्वातंत्र्य आहे. त्यांना ते लकलाभ असो आणि पुढील आयुष्यामध्ये तिला आमच्या महामंगल सदिच्छा असणार आहे. प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅंथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.